आटपाट नगरात एक राजा होता. त्याच्या चार सुना होत्या, तीन आवडत्या, एक नावडती. आवडत्या सुनांना राजा उत्तम वस्तू देत असे, पण नावडतीला उष्ट खरकट जेवण, जाडंभरड कपड, गुरांचं घर आणि गुराख्याचं काम मिळायचं. श्रावणाचा पहिला सोमवार आला. नावडतीची वाटेत नागकन्या आणि देवकन्येशी भेट झाली. त्या महादेवाच्या देवळात शिवामूठ वाहायला चालल्या होत्या. त्यांनी सांगितलं, याने भक्ती वाढते, मनोकामना पूर्ण होतात, नावडती आवडती होते. नावडती त्यांच्यासोबत गेली, वसा शिकली आणि मनोभावे पूजा केली. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ वाहिले, उपवास केला, दूध प्यायली. घरच्यांना तिचा देव कुठे आहे हे पाहायचं होतं, म्हणून तिसऱ्या सोमवारी ती जाताना सगळे मागे गेले. जंगलात काटेकुटे, सापवाघ होते, पण नावडती रोज जात असल्याने तिला त्रास नव्हता. बाकी सगळ्यांचे पाय कापले. तिला दया आली, तिने महादेवाला प्रार्थना केली. महादेव प्रसन्न झाले. देऊळ सुवर्णाचं झालं, रत्नजडित खांब, सर्वांना दर्शन. नावडतीने शिवामूठ वाहिली, शिवा शिवा महादेवा, नावडती आहे आवडती कर रे देवा. राजा आनंदला, दागिने दिले, प्रेमाने पालखीतून घरी आणले. नावडती आवडती झाली. जसा महादेव तिला प्रसन्न झाला, तसाच तो आपल्यालाही होवो. सुफळ संपूर्ण.